जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आपण पाहू शकता गर्डर पडला बघा इकडे. पाहू शकता. आपण आहे स्वर्गीय धर्माजी नारायण पाटील साहेब उड्डाणपूल इथे आपण आहे. पावसा गर्डर पडला इथे. तर ताबडतोब इथे काम झालं पाहिजे. हा गर्डर इथे उचलून नका, कारण मोठा अपघात होऊ शकतो इकडे, गाडी बिडी अडकेल. आणि जास्तीत जास्त रात्रीच्या वेळेस हा अपघात जास्त होऊ शकतात इकडे. तर ताबडतोब हा गर्डर उचलला गेला पाहिजे इकडून.
ट्रेन से कुछ लेना देना नहीं है.
पाहू शकता इथे ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे. पाहू शकता तुम्ही. बघा गाड्या कशा येतात आहे लांबून वरून, त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तर गर्डर हा ताबडतोब उचलला गेला पाहिजे. आता दुपारचे पावणे एक झालेले आहेत. ताबडतोब हा गर्डर उचलला गेला पाहिजे इकडून, विनंती आहे. पावसाचा मोठा अपघात होऊ शकतो इकडे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. जय महाराष्ट्र.